नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण युरोपियन कंट्रीसाठी जो संवाद चालू आहे त्यात आपण पंधरा दिवसापर्यंतचा संवाद साधला. मला आशा आहे की बंच आपले चांगले सुधारले असतील आणि ज्या औषध फवारण्या घ्यायच्या आहेत आपल्याला त्यात सोळाव्या दिवशी आपण मॅजिक स्प्रे देतो आहे. मॅजिक स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाण्याला पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम ब्लू कॉपर, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस. त्यातच आपण ग्रीन मॅजिक दोनशे एम एल आणि ग्रीन सिलिका शंभर ग्रॅम टाकतोय, अशी एक फवारणी देतोय. सत्तराव्या दिवशी आपण शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस ते तीस एम एल स्कोर आणि दोनशे ग्रॅम अँट्राकॉल आणि शंभर एम एल इमिडाक्लोप्राईड आपण देतोय. म्हणजे कीटकनाशक आणि करप्यासाठीचा हा स्प्रे जातोय. अठराव्या दिवशी आपण डावणीसाठीचा स्प्रे देतोय, म्हणजे एकरी दोनशे ग्रॅम किंवा ॲक्रोबॅट प्रति लिटर पाण्याला अर्धा ग्रॅम आणि एम पंचेचाळीस किंवा पॉलिराम प्रति लिटर पाण्याला एक ग्रॅम किंवा एकरी चारशे ग्रॅम आपण त्यात फवारणी देतोय. त्यात आपण पुन्हा झिरो बावन्न चौतीस शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम देतोय. एकोणीसाव्या दिवशी आपण पुन्हा ट्रायको पाचशे एम एल शंभर लिटर पाण्याला, सुडो पाचशे एम एल, ग्रीन मॅजिक अडीचशे एम एल आणि ग्रीन सिलिका शंभर ग्रॅम अशी आपण फवारणी देतोय. विसाव्या दिवशी पुन्हा आपण दावणीसाठीची फवारणी देतोय. एकरी दोनशे एम एल किंवा शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास मिली रिवर्स आणि कुमान एल दोनशे एम एल शंभर लिटर पाण्यासाठी आणि कराटे शंभर एम एल अशी आपण फवारणी देतोय. हे झालं वीस दिवसापर्यंतचं शेड्यूल. इथून पुढं ज्या वातावरणात प्लस मायनस करायला लागते ते आपण बदल करून घ्याल ही आशा व्यक्त करतो. जास्तीत जास्त बागायतदारांच्यापर्यंत हा आपला जो युरोपियन कंट्रीसाठीचा जो संवाद आहे तो साध पाठवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.